थंडीचे दिवस आहेत, गाजराचा सीझन आहे, गाजराचा हलवा तर व्हायलाच पाहिजे. चला तर मग पाहूया कसा बनवायचा गाजराचा हलवा. इथे मी गाजरचा हलवा बनवण्यासाठी एक किलो गाजर घेतलेले आहे, ते स्वच्छ धुवून घ्या. गाजर स्वच्छ धुवून झाल्यानंतर गाजराचा टॉप आणि बॉटम कट करून घेऊया. गाजर लांब आहे म्हणून आपण मधून कट करून घेऊया. आता आपण गाजर सोलून घेऊयात. अशा पद्धतीने बाकीचे गाजरही सोलून घेऊयात. तर या ठिकाणी आपले गाजर सोलून झालेले आहेत. आता आपण गाजरांना किसून घेऊया. गाजर नेहमी किसताना मोठे होल असणाऱ्या किसणीच किसावे. अशा पद्धतीने बाकीचे गाजर आपण किसून घेऊयात. तर या ठिकाणी आपले सर्व गाजर किसून झालेले आहेत. आता आपण गाजराचा हलवा बनवायला घेतोय, तर गॅसवरती कढई ठेवूया. आपली कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये आता आपण दोन चमचे तूप घालूया. आपलं तूप गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण जे गाजर किसलेले आहेत ते गाजर घालूया. गाजर आपण कढईमध्ये घातलेले आहेत, ते आपण छान परतून घेऊयात. गाजरांना तोपर्यंत परतत राहायचं जोपर्यंत त्यातलं सगळं पाणी आटत नाही. गाजरांना एकसारखं परतत राहायचं जेणेकरून ते खाली लागणार नाही. आता मी थोडासा गॅस वाढवते आणि परतून घेतेय. गाजर परतून झालेलं आहे, गाजरामधलं सगळं पाणी आटलंय. आता आपण त्याच्यामध्ये दूध ॲड करूया. दूध मी ऑलरेडी तापवून घेतलेलं आहे. इथे मी गाजराच्या हलव्यामध्ये दूध ॲड करतेय. इथे मी गाजराच्या हलव्यामध्ये दूध घातलेलं आहे, तर आपण त्याला छान आटवून घेऊया. गाजरच्या हलव्याला आपल्याला एकसारखं परतत राहावं लागणार आहे, जोपर्यंत हलव्यामधलं सगळं दूध आटत नाही तोपर्यंत आपल्याला गाजरचा हलवा परतत राहावा लागणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या हलव्यातलं दूध आटत आलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये एक वाटी साखर ॲड करत आहोत. इथे साखर ॲड करून झालेली आहे. हे छान मिक्स करून घेऊया. आणि इथे मी एक किलो गाजरचा हलवा बनवण्यासाठी एक वाटी साखरचा वापर केलेला आहे. आज आपण जो हलवा बनवणार आहोत त्यामध्ये सव्वाशे ग्रॅम खवा ॲड करणार आहोत. खवा घातल्यानंतर छान परतून घ्यायचा. खवा घालणे हे कंपल्सरी नाही आहे. आपण खवा यासाठी घालत आहोत, खवा घातल्याने चव खूप छान येते. आपला हलवा तयार झालेला आहे. आता आपण कढईमध्ये तूप घालून ड्रायफ्रूट्स तळून घेऊया.
ड्रायफ्रूट्स मीडियम गॅसवरती आपण परतून घेऊया. ड्रायफ्रूट्स हे शक्यतो बारीक काप करूनच घ्यावे आणि हलकासा रंग बदलेपर्यंत आपण तळून घेऊया. ड्रायफ्रूट्स आपले तळून झालेले आहेत, आता ते आपण हलव्यामध्ये ॲड करूया. आता आपण वेलची पावडर घालून मिक्स करून घेऊया. आपला हलवा तयार झालेला आहे. यामधील सगळं पाणी आटलेलं आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसत आहे. रंग पण खूप छान आलेला आहे. चला तर मग आता आपण प्लेटिंग करूया. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला भरपूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.